महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट आणि जो काही शासन निर्णय झालेला आहे तर तो डायरेक्टली समोर आलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे मानधन जे काही तुम्हाला भेटतं पंधराशे रुपये, तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे का या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि वरून एक ऑफिशियल तात्काळ अपडेट समोर आलेली आहे. आणि आता ज्यांना या ठिकाणी ज्यांचे पैसे आलेले नाही आहे तर आधार आधारचं जे काही के वाय सी आहे तर त्याचा मार्ग आता शासनाने मोकळा केलेला आहे. तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे करून म्हणजे जे काही के वाय सी आहे तर ते करून किती दिवसामध्ये पैसे येणार आहे ते पण सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे एक नंबर टाकून तुम्ही आता एका मिनिटाच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले किंवा नाही ते चेक करू शकतात. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन ते चार महत्त्वाचे अपडेट देणार आहे मी. ई के वाय सी म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंकिंग, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक नंबर देणार आहे मी, त्याच्या थ्रू तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये आता एका मिनिटाच्या आत फक्त मोजून मोजून दहा सेकंदात पैसे चेक करू शकतात की पंधराशे रुपये तीन हजार रुपये आले किंवा नाही ते चेक करू शकतात एका मिनिटाच्या आत. तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे सांगणार आहे की तुमच्या आता ई के वाय सीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि शासनाचे आदेश काय आलेले आहेत आणि पैशांमध्ये वाढ काय करण्यात आलेली आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण या तीन ते चार अपडेट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे म्हणून शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की पहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर महिला म्हणजे ज्या काही आपल्या माता आणि बहिणी त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर ज्या महिलांना या ठिकाणी पैसे भेटलेले आहेत आता त्यांना पुढच्या महिन्यामध्ये पैसे भेटणार आहेत, ठीक आहे, हे क्लिअर झालं. परंतु आता तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे बघा, ज्यांचं अर्ज अजून पेंडिंग आहे त्यांचे अर्ज पूर्ण झाले की किती दिवसानंतर तुम्हाला पैसे भेटतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, अगोदर लक्षात घ्या. तर बघा, ज्यांनी आता ज्यांना पैसे आलेले त्यांना ठीक आहे, परंतु ज्यांना नाही आलेले त्यांचं जर समजा अर्जामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण असेल काही असेल तर त्यांना पैसे येणार नाही आहे. तुम्हाला तो अर्ज एडिट करावा लागेल, म्हणजे री एडिट त्याला आपण म्हणतो. त्याच्यानंतर तो सबमिट होईल, अप्रुव्हल भेटेल आणि मग तुम्हाला जवळपास एकतीस तारखेला पैसे भेटतील, लक्षात घ्या. तर एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला पैसे भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे हे होतं की आता समजा एकतीस ऑगस्टपर्यंत जर तुम्हाला पैसे नाही भेटले तर पुढच्या महिन्यामध्ये भेटतील, लक्षात घ्या. तुम्हाला जे काही करायचं आहे एक ऑगस्टपासून आता पैसे कोणाकोणाला आलेले लक्षात घ्या, तीन हजार रुपये ज्यांनी जुलै महिन्यात फॉर्म भरलेला आहे, जुलै ज्यावेळेस अर्ज भरायला सुरुवात झाली तेव्हापासून तर एकतीस जुलैपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांचा अप्रुव्हल झालेला आहे, सबमिट झालेला आहे, त्यांना वरून ऑर्डर आलेली, त्यांना पैसे आलेले आहेत. आणि ज्यांनी एक ऑगस्टपासून आतापर्यंत जे फॉर्म भरताय त्यांचे पैसे अजून आलेले नाही आहे, लक्षात घ्या, त्यांना अप्रुव्हल भेटल. आता लक्षात घ्या, आता चांगल्या पद्धतीने त्या अर्जांची छाननी सुरू आहे, चेकिंग सुरू आहे, त्याच्यामुळे तुमचे पैसे पुढच्या महिन्यात येतील, लक्षात घ्या. आणि ज्यांच्या अर्जांमध्ये प्रॉब्लेम झालेला होता, काहीतरी माहिती चुकलेली होती, एडिटचं काम होतं, त्यांनी रिसबमिट अर्ज केलेला एडिट करून, तर त्यांना जवळपास एकतीस ऑगस्टच्या पैसे येतील. जर एकतीस ऑगस्टला पैसे नाही आले तर त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे डायरेक्ट लक्षात घ्या की समोरच्या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला पैसे भेटतीलच आणि चार हजार पाचशे रुपये म्हणजे जुलैचे पंधराशे, ऑगस्टचे पंधराशे आणि सप्टेंबरचे पंधराशे असे मिळून चार हजार पाचशे रुपये तुम्हाला भेटतील. ठीक आहे. आता कोणाला पैसे कधी येतील हे मी तुम्हाला सांगितलं. आता महत्त्वाचं म्हणजे तुमचं ई के वाय सी म्हणजे आधारचं के वाय सीचं काय, तर बघा शासनाने डायरेक्टली शिंदे साहेबांनी आदेश दिलेले सर्व बँक कर्मचाऱ्यांना की ज्या महिला लाडकी बहीण योजनेशी संबंधित ई के वाय सी करण्यासाठी बँकेत येत आहे त्यांचे कामं लवकरात लवकर करून द्या असे डायरेक्टली आदेश साहेबांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्टली के वाय सी करू शकता, तुम्हाला डायरेक्टली तिथं करून भेटेल. वेळ लागला तरी चालेल, म्हणजे तुम्हाला तिथं लवकर जायचं आहे, नंबर लावायचा, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ती के वाय सी करायची, त्याच्यानंतर अर्ज तुमचा या ठिकाणी म्हणजे त्याच्यामध्ये तरतूद होईल, तिथं ॲड होईल आणि मग तुम्हाला पैसे भेटतील. ठीक आहे. आता हे झालं ई के वाय सीचे आदेश. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले किंवा ना आले आणि किंवा मग तुमच्या आले असतील तर ते तुम्हाला कसे चेक करायचे एका मिनिटाच्या आत ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, लक्षात घ्या, काळजीपूर्वक ऐका. माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तिथं तुम्हाला आहे पाठवायचा आहे. तिथं मी तुम्हाला आणि तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे तेवढं तुम्हाला सांगायचं आहे की एस बी आयला आहे किंवा कोटक आहे किंवा महिंद्रा कोटकमध्ये आहे किंवा बडोदामध्ये किंवा एच डी एफ सीमध्ये, फक्त तुम्हाला एवढं सांगायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक नंबर देईल, त्या नंबरवरती तुम्हाला फोन करायचा आहे आणि फोन केल्यानंतर फक्त तुम्हाला हात या ठिकाणी कट करायचा नाही आहे. फोन केल्यानंतर ऑटोमॅटिक तिकडं लागेल, मग तो कट होईल. त्याच्यानंतर तुम्हाला एका मिनिटाच्या आत समजून जाईल, म्हणजे तुम्हाला तिकडनं एक मॅसेज येईल आणि त्या मॅसेजमध्ये कळेल की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत किंवा नाही, हे तुम्हाला डायरेक्टली कळून जाईल त्या मॅसेजमध्ये. ही संपूर्ण प्रोसेस जी काही आहे मी स्वतः या ठिकाणी रिअल केलेली आहे आणि माझेसुद्धा पैसे मी चेक केलेले आहेत, लक्षात घ्या. माझे म्हणजे माझ्या अकाउंटमध्ये जे अगोदर होते ते लाडकी बहीणचं नाही सांगत आहे, लाडकी बहिणीचं म्हणजे कसं या ठिकाणी महिला उमेदवारांचं मी चेक केलेलं आहे आणि माझ्या अकाउंटचं सुद्धा स्वतः मी रिअल चेक केलेलं आहे, पैसे आलेले आहेत किंवा आलेले नाही आहे ते संपूर्ण त्या ठिकाणी दाखवलेले आहेत, मेसेज पण आलेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती आय पाठवायचा आहे, त्याच्या नंबर मी तुम्हाला एक नंबर सेंड करेल आणि तिथं तुम्ही टाईप करून तुम्ही फक्त फोन करायचा आहे, लगेच तुम्हाला एका मिनिटाच्या आत तिकडनं मेसेज येईल की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत किंवा नवीन पैसे किती आलेले, ठीक आहे, सर्व तुम्हाला कळून जाईल. तर सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती हाय पाठवायचा आहे. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. आता चार नंबरचा मुद्दा म्हणजे तुमच्या पैशांमध्ये वाढ होणार आहे का, तर पैशांमध्ये वाढ होण्यासंदर्भात अजून कुठलीही अपडेट नाही आहे. जे तीन हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे किंवा साडेचार हजार रुपये त्याचं दिव्यवजन कसं आहे लक्षात घ्या. आता तीन हजार रुपये आलेले जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे महिला उमेदवारांना, ठीक आहे, एका महिन्याचे तीन हजार आलेले नाही आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरच्या महिन्यामध्ये चार हजार पाचशे रुपये भेटतील, ते एका महिन्याचे नसणार आहे, ते जुलैचे पंधराशे, ऑगस्टचे पंधराशे आणि सप्टेंबरचे पंधराशे असे टोटली चार हजार पाचशे असणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. त्या संदर्भात एकच बोललेलो आहे की मानधनमध्ये रक्कममध्ये वाढ होण्यासंदर्भात साहेबांनी माहिती दिलेली आहे.
की सरकार बळकट झालं, सक्षम झालं की त्याच्यानंतर पंधराशेचे दोन हजार, अडीच हजार, तीन हजारपर्यंत होतील ते आणि भरपूर दिवस ही योजना चालणार आहे. तर शासनाने या योजनेचा सगळ्यांना लाभ देण्यासाठी संपूर्ण या ठिकाणी जाहीर केलेले आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ शकत नाही. फक्त तुम्ही तुमचं काम स्वतः करा, दुसऱ्यांवर अवलंबून लावू नका. तिथं गर्दी होती, हे होतं, ते होतं, आता सगळ्या ठिकाणी तोच प्रकार आहे. त्याच्यामुळं तुमचे कामं वेळेच्या आत करा, पैसे तुम्हाला शंभर टक्के येतील. याच्या व्यतिरिक्त जर काही अडचणी आल्या असतील तर मला विचारा कमेंटमध्ये, मी तुमचा सॉल्व करण्याचा या ठिकाणी सॉल्व करून देईल. याच्या व्यतिरिक्त काही नशीन समजलेलं तरी कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करतो की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला समोरच्या अपडेटी मी वेळोवेळी देत राहणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन मातां बहिणींपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.